तुम्हाला ना बॅकग्राऊंड एक व्हिडिओ दाखवतो, या लोकांची प्रॅक्टिस कशी चालू होती तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तो बघा.
फुल प्रिपरेशन चालू होते भाई, फुल प्रिपरेशन.
ठीक आहे. Hey guys, Kunal Jagtap here and welcome to my YouTube channel. Hey guys, Kunal Jagtap here, welcome or welcome back to my YouTube channel. तर आम्ही आज घरामध्ये परत पुन्हा एकदा व्हिडिओ करत आहोत माझ्या आईसोबत आणि आजचा व्हिडिओ आम्ही करत आहोत मराठीमध्ये. तर आई सोबत आहे, बायको सोबत आहे आणि फ्रेंड्स आणि माझे साडू, त्यांचे मिसेस. तर आम्ही आज करणार आहोत एक चॅलेंज. तर चॅलेंजसाठी आमचे या वस्तू आम्ही घेतलेल्या आहेत. आमच्याकडे आहे ही चाळणी, हे कप्स, पेपर कप्स आणि हे बलून्स. तर गाईज, आम्ही आहे टोटल 6 लोक. आज मी स्वतः पण चॅलेंज मध्ये असणार आहे. तर 6 लोक आहेत आम्ही टोटल. आमच्यामधून 3-3चा आम्ही ग्रुप बनवणार आहोत. तर आम्ही जेंट्सचा एक ग्रुप बनवणार आहे, जेंट्स गँग,
जेंट्स बरोबर.
आणि त्याच्यानंतर एक असणार लेडीज गँग. तर आता हे पेपर कप्स आहेत ना, आम्हाला कसे जमा करायचे ते चॅलेंज कसं असणार तुम्हाला एक डेमो देतो, ठीक आहे. तर की तिघ जण असणार, तिघ जणांनी इकडे उभं राहायचंय. तुम्हाला हे बलून मिळणार आहे असं प्रत्येकाला, ठीक आहे. तर ह्या बलूनने असा तुम्हाला हा बलून आहे ना असा
जोरात आला.
असं करून ह्याच्यात टाकायचं आहे. तुमची फुगवायची पद्धत कशीही असू शकते, फक्त तुम्हाला ह्या फुग्याने तो कप पकडायचा आणि ह्याच्यामध्ये आला पाहिजे. हे फक्त तुमचं चॅलेंज असणार आहे. पण हे चॅलेंज करण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे फक्त 15 minutes, 15 seconds, 15 seconds, sorry for that.
15 minutes तेच बोललो.
तुम्हाला फक्त मिळणार आहे 15 सेकंड्स. तर 15 सेकंड मध्ये जो पण टीम त्याच्यामध्ये जास्त कप टाकेल ती टीम असणार आहे विनर आणि त्या टीमला मिळणार आहे cash prize, which is going to be 100 rupees.
किती रे किती?
भाई खुश नहीं है तुम लोग?
नहीं. हाँ भाई,
अरे यार, तरी पण 100 रुपयेच मिळणार आहे.
200 रुपये
तर एव्हरीवन रेडी?
Yes.
Yes,
100 रेडी.
Yes.
100 रुपयासाठी रेडी? ओके. तर गाईस, आपण आता चॅलेंजला स्टार्ट करूया.
पैसे बाहेर इकडे इकडं हेड्स आला तर जेंट्स आणि टेल्स आला तर लेडीज. ओके,
बोल.
फिरू नको, फिरू नको. हेड.
हेड्स Heads gents.
कोण आलंय?
तुम्ही
चला जेंट्स
रेडी? तो guys, gents team ready? Ready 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 ना?
हा.
नक्की? ठीक आहे, टायमर स्टार्ट करतोय. टायमर स्टार्ट झाला. Go guys, go.
बस.
गो. टाइम खत्म. लास्ट लो, लास्ट लो, उसको निकालो, उसको.
1 2 3 4 5 6 7. एक ग्लास बाहेर पडला परत. एक ग्लास बाहेर पडला.
नाही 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 पडणार.
नाही नाही, ते टाइम खतम झाल्यानंतर तू बाहेर.
नाही नाही, तो नाही, तो काढला बाहेर.
मी काढला त्याला तुझा बाहेर पडला असा होता, तो पडला नाही बाहेर कोणता.
ओके, ऑलराइट.
अरे वा बाबा, आई कमन.
तर जेंट्स टीमचे एफर्ट्स आपण बघूया.
1 2 3 4 5 6.
स्वप्नील बरोबर पोचले.
मी शी यार
2, 3, 4, 5, 6, 7. ठीक आहे, जेंट्स टीमचा स्कोर आहे 7.
चार ग्लास काय
आता आपण स्विच करूया ladies team plus.
आई
Started, time start now. तो फुगून आधीच तयार आहे.
पडला खाली, पडला खाली.
जीतेंगे तो हम लोग. ओ एक, ओ my God,
ए काय मम्मीला फुगा लवकर.
एवढ्या प्रॅक्टिस का होतं तिकडे पाठीमागे उभं राहून तुम्हाला
संपला संपला संपला, टायमिंग संपला संपला. Stop stop stop. एकच आला, एकच आला, जिंकला ना. बीटीएस मध्ये.
रिझल्ट आलेला आहे. हा रिझल्ट बघा, रिझल्ट बघा.
दोन पडला माझा.
यांचा फुगा ते फुगतं तिथे खाली.
तर गाईज, आजच्या चॅलेंजचा स्कोर आहे लेडीजचा 1, ओनली 1. तर आणि जेंट्सचा आहे 7. तर ह्या चॅलेंजचे विनर आहेत जेंट्स टीम. आणि ऍज अ माझा चॅनल मी हे माझं गिफ्ट माझ्यासाठी नाही घेते, असं मी जेंट्स टीम मध्ये असून सुद्धा हे माझं जाते माझ्या टीममेट्सला. तर गाईज,
धन्यवाद.
वाटून वाटून 50-50 रुपये येतील.
फाडून फाडून घ्या, अर्धे फाडून.
33.5 बाय 33 तिघांना येतील. 33 बाय 33 यांना, 33 बाय
नाही नाही, मला मी कॅश प्राइज मध्ये नसणार आहे.
नाही, असं नसतं, असं नसतं.
सो गाईस, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असे challenges मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर नक्की माझ्या पुढच्या व्हिडिओ पाहत राहा. आणि please like, share, subscribe
share, subscribe, comment
आणि तुमच्याकडे काही सजेशन्स असतील तर प्लीज आम्हाला कमेंटमध्ये करा. ते challenges सुद्धा आम्ही करू. आणि जर तुम्ही स्वतः इंटरेस्टेड असाल चॅलेंज करण्यासाठी तर आम्हाला डीएम करा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू.
DM करू शकता.
तो गाईस, भेटूया.
अशा व्हिडिओसाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care.